गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. तस्मै श्री सद्गुरुवे नमः. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मोक्षकाम ज्ञानदानदक्षं कोटिक्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं.
व्हिडिओ केला आणि टाका जरा याला मागितलंय अमृत मंथन.
जय सच्चिदानंद सद्गुरु बंडोबा बाबा की जय. सच्चिदानंद सद्गुरु केरोबा बाबा की जय. सच्चिदानंद राष्ट्रसंत ब्रह्मलीन सद्गुरु श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबान की जय. वृषाली आई साहेब की जय. बघा माय बापू, आपण सुंदर अशा पवित्र पावन ठिकाणी उपस्थित आहे आणि बंडोबा बाबांच्या सानिध्यामध्ये अशा पवित्र भूमीमध्ये तुम्ही राहतात. तुमचं पण परम भाग्य आहे आणि त्याशिवाय आमचंही परम भाग्य आहे. आमचा योग आता हा दुसरा वर्ष आहे आणि तो योग आमच्या आदर्श मूर्ती सद्गुरू गुरुवरी आदिशक्ती मुक्ताई वृषालीताई गायकवाड यांच्यामुळे जुळून आला. काय त्या बाबांची कृपा असेल का बाबांनी परत लेकरांना बोलवलं बंडोबा बाबांनी. आणि आईंची इच्छा आहे, आईंमुळे आई म्हणतात ते लेकरांना आपण फिरवावं बुवा, का येतो हिताचा कळवळा जीव तुटे तिळतिळा. आणि सगळ्यांचे दर्शन म्हणजे श्रीपाद बाबांनी आपली गुरु परंपरा इथपर्यंत चालवून आणली तर सगळ्यांच्या भेटीगाठी व्हावं बुवा. कारण मालिका दर्शन चार तीर्थांमध्ये सर्व महत्त्वाचं सांगतात, तसं आपल्या मालिकेचं दर्शन होणं महत्त्वाचं आहे खास करून. कारण आपल्या मूळ म्हणजे हंसापासून आहे. हंस, ब्रह्म, दत्त, अत्री, दत्त, कपिल मुनी, अजून आपले लक्ष्मण बाबा, बलभीम बाबा, सखयानंद, बंडोबा बाबा, केरोबा बाबा, श्री शांतामाई, शा श्रीपाद बाबा, रामदास बाबा, ही सगळी मालिका चालत आलेली आहे आणि ती प- जशीच्या तशी पुढे राहावी म्हणून आपल्याला हा मेळ असतो. पण आता कसं असतं, आपण वैष्णव मेळावा आपल्याला बाबांनी धुरा घालून दिली. आपण वैष्णव मेळाव्यामध्ये काय करतो, तनाने एकत्र येतो पण मनाने एकत्र येत नाही. आणि इथं मनाने एकत्र येण्यासाठी आपला हा वैष्णव मेळावा आहे. कारण हा परमार्थ जोपर्यंत चंद्र सूर्य आहे आणि त्याच्याही तोपर्यंत चालूच राहणार आहे.
तत्व हे अनादी काळाचं आहे, तुमच्या आमच्या घरचं नाही आहे, फक्त निमित्त मात्र आपण आहोत म्हणून. आणि प्रत्येक व्यक्तीला बाबांनी अभंग काय आहे, ओव्या काय आहे यांचं थोडक्यात सांगून दिलंय. आता आपण म्हणत होतो का बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. मग आता आपण कसं करायचा? आता बोलावा तर बोललो आपण, मग त्यांनी पुढे का बरं असं सांगितलं का बोलावा, आता पाहावा कसं पाहावा? तर आपण फक्त बाहेरच्या डोळ्याने पाहिलं, मग आता तो विठ्ठल दिसला का आपल्याला बाहेरच्या डोळ्याने? बाहेरच्या डोळ्याने काय पाहिलं? कमरेवर हात आहे, ती मूर्ती पाहिली तुम्ही. मग त्या साधू संतांनी कशा प्रकारे पाहिला असेल? तर ते सांगता का पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल. तर कशा प्रकारे करावा, तर करायचा कसा आता आपण विठ्ठल? मग त्याची रीत त्यांनी सांगून दिलेली ना. तर येणे सोसे मन झाले हवं घरी, परत माघारी येत नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. ज्या टायमाला साधू संत का कसे बोलत होते, कोणत्या प्रकारे पाहत होते आणि कशा प्रकारे करत होते, तर त्यांनी आपल्याला असा म्हणजे मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते येण्याची पंथे चालू जाताना पडे गुंता कोठे काही. नुसता अभंग म्हणतात, पण जीव भाव नेमका भाव काय सांगितला त्यांनी? भाव बाया आकडे एरवी ना कळे, करतडी आवडे तैसा हरी, भावेवी न देव न कळे निसंदेह, गुरुवी न अनुभव कैसा कळे. कारण हा भाव होण्यासाठी, देव कळवण्यासाठी गुरु महत्वाचे. सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय कधी मधी आधी आधी मला वाटलं कधी. तर म्हणून सद्गुरू वाचून मग सद्गुरू शिवाय देव कळत नाही. आणि लोक काय करतात, अरे तुम्ही देवाला कशाला हे करता रे, देव संतांचा गुलाम आहे. आता तुम्ही म्हणाल गुलाम कस काय? हा काळ्या गुलाम आहे बर का. ते म्हणता बाळ गुराखी यमुने काटचा, गुलाम तो काळा संता घरचा. बघा देव कोणाचा गुलाम आहे? ज्ञानोबा तुकोबा माझे सौदागर आहेत म्हणे. मग तुम्ही सांगा आता संत श्रेष्ठ का देव श्रेष्ठ? कारण आहे ना देवालाच संतांचा रूप घ्यावा लागलं, गुरुचा रूप घ्यावा लागलं. आणि देव कळवण्यासाठी त्यांना भाव सांगितलाय, प्रत्येक ठिकाणी भाव आलाय. आणि जोपर्यंत भाव कळत नाही तोपर्यंत देवाची भेट होत नाही. म्हणून त्यांनी संतांनी काय सांगितलं, याने सोसे मन. बघा एखादं लेकरू असतं ना तर काहीतरी चुकी करतो आणि बाप त्याला इतका बोलतो इतका बोलतो, तो पोरगा बापापुढे बोलत नाही. पण ज्यावेळेस घरात पाहुणे आलेले असतात आणि तो इतका किदरवतो, बाप त्याला असा गुद्दा मारतो ना तरी त्याच्या तोंडात ना म्हणजे आवाज निघत नाही. पण ज्यावेळेस तो आईला बघतो ना तिच्या मागे लपून, तेव्हा असा आंबारडा पडतो तो, आईला बघताच बरोबर त्याला सोस निर्माण होतो, असा आतल्याच तो सोस निर्माण होतो.
मग त्यावेळेस एकदम त्याचा कंठ सद्गदित होतो. मग कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप. त्यासाठी सुद्धा सोस लागतो रामासाठी पण. याच्या मनामध्ये आई आल्यावरच त्याचा तो जनता फसू राहिली का आज त्या भगवंताचं नाम सांगण्यासाठी तर काहीच देत नाहीये. ओरिजिनल जो सत्य सांगतो तो, आणि जो टिंगल टवाळी करतो त्याची रेट चाळीस हजार पन्नास हजार. आणि काय करतो तो बाबा? एक होती राणी, एक होते, एक होता राजा, एक होती राणी, त्यांना पाणी कोण आणि हा हे काय असं आहे? याच्यावर कुठं तरी कोणीच बंदी घालत नाही, काहीच घालत नाही. काय चालू आहे? परमार्थाचा बट्ट्यामोड करणं लावला हो खऱ्या. म्हणजे म्हणून तुकाराम महाराजांना माहिती होतं का तुका म्हणे कैसे आंधळे येत जण, का बरं एवढी जनता आंधळी का? मग तुका म्हणे कैसे आंधळे येत जण गेले विसरून खऱ्या देवा. मग खरा देव कसा होता? मग कशासाठी हे करताय? इकडे ज्ञानोबाराय सांगता का देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देव नेनसी मुळी कोण, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञान देव म्हणे भज आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. मग अखंडित सेवा कशी सांगितली त्यांनी? करावा विठ्ठल जीवे भावे. याच्यानेच तो विठ्ठल तुमचा प्रगट होतोय हृदयामध्ये. आणि तो विठ्ठल ज्या दिवशी प्रगट होतो ना त्यावेळेस नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये सुद्धा पांडुरंगाला अवस्था झाली. मग या अभंग म्हणतात नुसते, एकच टाळी झाली चंद्रभागा वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळा सिलया वाटी, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, जनी मने बोला ज्ञान देवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निच्छंदे विठ्ठल नाचू लागला, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवायसे बोले कबीर, साधू या संतांना देवानी धरले मनगटी, देवाला धरले मनगटी, काय झाले म्हणून दचकून उठले जगाचे. अरे सोडा रे म्हणे मला, असे माझ्या पांडुरंगाला अवस्था झाली. हा मग तुमची आमची अवस्था हे बघा, हा माझा देव आहे, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्णाचा ताप सुटला. बघा ये, आणि हे सत्य सांगितल्या जात नाही. आज देहू आळंदीमध्ये तिच्या पंच्याहत्तर वर्षापासून.
करतात हे. काय करतात? वांजोटी भक्ती करतात हे. यांना खऱ्या देवाचं समजत नाही. अरे राम गेला ब्रह्मज्ञानी वसिष्ठ मुनी सारखू, श्रीकृष्ण सांदीपनी परब्रह्म दाविले. ही परब्रह्म दाखवण्याची वेळ आलेली. कलियुगी उद्धार केवळ हरीच्या नामे. फक्त नामामध्ये एवढी साधन आहे. नामा परते साधन नाही रे अन्यथा, वाया आणि कपंथा जाशील जनी. आज बघून घ्या, सगळीकडे वांजोटी भक्ती आहे. आणि असा हा योग फक्त इथे पाहिजे जातीचे, येड्या गबाड्याचे काम नव्हे. हे सगळे आज इथं कोणीच आवाज बोलणार नाहीये. खरा संप्रदाय म्हणजे आनंद संप्रदाय. आणि वैष्णवांचा माल खरा वस्तूशी तुरतुरा, कारण हा वैष्णवांचा माल आहे. आणि या वैष्णवांनी ना एक शपथ घेतलेली आहे तर ती आम्ही सिद्ध करून दाखवणार आहे, सिद्ध करून दाखवणार आहे. आईंना सांगितलं, आई तुम्ही पाकिस्तानमध्ये बी पाठवलं ना तरी माझ्या सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांनी जो निरोप दिलाय तोच निरोप आम्ही सांगू या जगाला, मरस्तर सांगू आम्ही हा निरोप. कारण आहे ना, बघून घ्या, महा प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे. श्रीकृष्ण भगवंत सांगताय, ए रवी सर्वांच्या हृदय देसी मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्मरणे अहर्निशी ती वस्तू गावी. मग ती वस्तू का दाखवल्या जात नाही? हा इकडे सांगताय का ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे खुणे द्वारकेचे राणे पांडवा घरी. मग ही खूण सांगितली आहे. ऐसे वर्म मज दाविये नारायण अंतरीच्या खुणा प्रगटोनी.